नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच मुलांची अशी अडचण आहे की काय काय जणांची आधार कार्डमध्ये नावामध्ये थोडी मिस्टेक झालेली आहे. काहींच्या आपली दहावीचं मार्कलिस्ट असतं, बोर्ड सर्टिफिकेट असतं, त्याच्यावरती काही जणांची मिस्टेक आहे, काही काही जणांची डोमासाईलवरती मिस्टेक आहे, स्पेलिंगमध्ये थोडा मिस्टेक झालेला असतो. तर मुलं त्यासाठी टेन्शन घेत आहेत आणि म्हणतात, सर आम्हाला भरतीला काय प्रॉब्लेम येईल का? तर मित्रांनो, काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. काही काही वेळेस कसं होतं, मराठीमध्ये थोडं स्पेलिंगची पहिली व्हॅलेंटीची दुसरी व्हॅलेंटी जर झाली तर स्पेलिंग चेंज होत्यात आणि त्या टायपिंग करणाऱ्यानं चुकलेलं असतं. तर जर तुमचं असं काय अडचण असेल तर तुम्ही गॅझेट देखील करून घेऊ शकता किंवा 100 रुपयाच्या बॉन्डवरती देखील ती नोटरी करून घेऊ शकता की बाबा असं असं चूक झालेली आहे तर पुढे आम्हाला प्रॉब्लेम येऊ नये. तर घाबरून जाण्यासारखं काय सुद्धा नाही, टेन्शन घेऊ नका, बिनधास्त राहा. अशा बारीक सारीक गोष्टीकडे काय प्रॉब्लेम जर आला तर डायरेक्ट मला कमेंट करा, सर असा असा प्रॉब्लेम आहे, त्याचा मी उत्तर देईल. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आयडीला फॉलो करा. जय हिंद.